पुढे आयुष्यात काय तर करूचं ठरवलं?
काय करूचा माझ्या माका व्यवस्थित करून घेवचा, परत परत करूचा ना त्यांका डबल पोरांका वावर झालो माझ्या.
हा आयुष्यात पुढे तुझं जगण्याचो प्लॅन काय?
जगण्याचो प्लॅन आता एकदा गाडी माझी इली सोपत आणखी जगतले कितको ती आणखी सही इले सांगा. आता शंभर वर्षा जाणार नाही पुरी वाटता फेस जाता ताट.
गुड मॉर्निंग म्हणजे दहा वाजले आणि मी आत्ता उठलोय. उशीर झाला उठाक, अंग मास पूर्ण दुखता, काय कळणार नाही काय झाला नक्की माका. इतक्या जर लेट उठले तर चला शकणार नाही काय. नाते बिते नाश्तो करतोय आणि आपल्या पुढच्या तयारीक लागतंय, कारण आज फिटिंगवाले सुद्धा येऊचे आहेत. मागच्या टायमाक फिटिंग केलं त्याच्यामध्ये आमका चेंजेस करूचे आहेत, काय काय बदलूचा.
सात पट्टे ह्याच्यात का लावची गरज नाही. लाईट
जुन्या घरात गणपती आता अरे पुढे पाठीवर होतो.
तर मंडळी फिटिंग करूच्या आधी भूषण आणि आणि एक मित्र इलो हा, ते दोघं आता फिटिंगचं काम चालू करतात. पट्टे बिट्टे वायरी बिरी हाडूच्या गेले. तोपर्यंत म्हटलं मी कंटेंट लिहूचा करूया, तर कंटेंट लिहू घेतलंय. तुम्ही बघू शकताय ही आपली डायरी आहे, हे सगळे आतमध्ये सगळे कंटेंट आहेत ते लिहिलेले आधीचे. तर आता मी एक नवीन काहीतरी म्हाका लिहूचा.
पहिली गेली आहे कुठल्या सगळे माणूस येऊ जेवण आम्ही जाऊ नाही लाईटीवाले. आता
काढलं
मिरच्या पण
गेला माझ्या थोडे दूध बी तापय
इलेक्ट्रिक शेगडी
मस्त सुनेसाठी वाट करू
दूध बीत तापेत म्हणजे मोठा काय त्याच्यात.
त्याका होल परत काडूक बिडूक गावताला मग परत काय जरी बिघाडला तर
होय,
थंयसर पॅक केल्यान मग होल
डायरेक्ट डायरेक्टच केला मी.
पुढे आयुष्यात काय तर करूचं ठरवलं?
काय करूचा माझ्या माका व्यवस्थित करून घेवचा, परत परत करूचा ना त्यांका डबल पोरांका वावर झालो माझ्या.
हा आयुष्यात पुढे तुझं जगण्याचो प्लॅन काय?
जगण्याचो प्लॅन आता एकदा गाडी माझी इली सोपत आणखी जगतले कितको ती आणखी सही इले सांगा. आता शंभर वर्षा जाणार नाही पुरी वाटता फेस जाता ताट.
शिरताट जाता ह्या गावात
फेस ताट जाता त्या उन्हांची बेगिना सून हाडूची हा माका.
मग काय करा
हा सून इली का मगे आटपतलय. त्याका कसा सबन थंड रागीच नको माका, रागी धरलं तर माझा त्याचा बाणान जाता.
चला गणेशान
या तुझ्या वांगडा स्वभावान थंड असला बघ तरी भानानच जाताला समजलं, कारण ते माणूसच तिरपटी होय. आणि शिर तुझी ती घ्या आता बघ ताट, त्याका मी मसाज करीन पण सून हाडू दे नाही, समजला?
नको नको सून हाडू मागीर तवसर मी तिकीट आटपतय ना.
ऐकलंय मा तिकीट आटपलं तरी येता पण सून हाडू दे ना.
डो तुझे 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 हाल ते बघूच्या पेक्षा ना असं मी आधी द्या कर.
म्हणजे माझ्या हाल जावचे ना, माझ्या हाल कसेच जावचे ना.
सगळ्यात हुशार आहे ना ती मोठं अर्धो दीड झालो
मी हुशार
हो हो काढलंय तो कमी आहे त्याका फ्यूज हा तो.
विसरलो.
काय मग आज जेवण काय बनवत आहे?
तो आणि व्यवस्थित घट कर.
छोटा आहे.
जेवण काय?
जेवण वालीची भाजी आणि सांबार होता आता
वालीची भाजी, सांबारा, वाटाण्याचा सांबारा,
वाव.
आणि लोणचा.
आणि लोणचा.
वाटाण्याचा सांबार.
फुल पट्टी मारू आहे मात्र ना.
चला
बाबाची मासे होत आणि ह्याची साया माशाची चटणी.
बाबाचे मासे, माझे मासे केल्याने तुमचा बाबाचे मासे आणि
केव्हा कालचे जपान ठेवलेले का परवाचे दिवस? कालचे का परवाचे दिवसचे?
कालपासून पोटभर खाले ना, दोन दिवस खाले पोटभर हल्ल्यान झिलान ते माझ्या
तुमचा इसवण करंगे
त्याका लावून बघ, लावून बघ, लावून बघ.
भारी इटली भारी इटली आहे त्याला.
करंगे इसवण. आता आता मी आण आता इल्लले मासे
ते दोन दिवसात खाल्ले ना, आता साय होत,
हम्म.
गापच्या पाठी
आता साय होत चटणी केली तशी
हम्म एवढी घे, बरी दिसतली.
गापच्या जागा होतो. वा मस्त. एवढं ऐकणार नाही आणि काय नाही बाई घेता.
मंडप आणि पडी तुझी ती घालूचीच नाही ना. कला पडी बनायची होती, पडी
एवढं नको सांगतो.
पडी बनायची होती समजला सर. पडी ना आपल्या झडी सर
नको झडी झडी म्हणता अजून झडीच म्हणता हो. पत्रे लाईत गेलो तरी ही झडी ती या ह्याची तुडताची बाणाची हा कशिरा मारू ते पत्रे काढ मरे वाच मारू केले का.
पत्र्याची झडी बनायची होती तर सतरा हजार सांगायला लागलो पत्र्याचे असले बाई.
हो हे माग मरे
हो हिचे मागच सांगतो लो.
हा तर हे घालूचे होते.
अडीच हजार रुपयाने यो
तर सगळा झाला, माप बीप घेऊन गेलो
पन्नास पाच.
हा
आणि नंतर रेट काढले तर मग हे कॅन्सल केला. ह्याचे रेट काढले ना टाईल्स बिल एक लाखात गेला, मग त्या कॅन्सल केलं आमका.
हा जातला रूमच किती येते
तर म्हणजे बरोच वेळ काम केल्यानंतर आता आमचं जेवणाचा टाइम झालेलो आहे आणि आता आम्ही जेवतो.
हा
आणि ते दोन मित्र ते मित्र जे फिटिंगसाठी गेले आहेत ते सुद्धा आता जेवक बसले.
जय रे जय.
दोन वाजलेले आहेत, दोन वाजता आम्ही आता
खरोखरच आम्ही बाहेर आलो.
अरे भूषण या जेवते खाऊया.
दोन वाजता आता आम्ही जेवतो.
नाही, आज नाहीच जमाचा माका.
आणि आई त्यांका जबरदस्तीने खूप भात घालता पण ते घेऊक
काय खाल काय
सकाळी चपाती खाल्लो, येताना परत नाश्ता केलो आणि
बघणार नाही.
हो ना नवरा दोन वाजले.
थोडं जेवलो.
पुरे पुरे.
हा?
नो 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 नको नको, थांब, खरोखर
आम्ही नाश्ता आमचा असतो नऊच्या नंतर.
हा पुरे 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 काय द्यायचा रे
नऊच्या नंतर आमचा नाश्ता असतो. थांब थांब थांब, थोडंसं थोडंच काढतो, थोडंसं काढतो.
भाजी घे, भाजी घे.
गटर गेला तर बरं होतं असं पत्र आहेत ना
ए भाजी भाजी खा, भाजी भाजी ए माझी नको.
भाजी घे.
भाजी खाया
ए नको, मॅड झालं रे. हे खाय नको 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 बाबा, का तू एवढी खा.
ए खाया रे खाया रे जय रे. नो थोडासा काम आणखी पेंडिंग हा आणि आपलेच मित्र त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, बिंदास आता जोग बसले आहेत ते.
काय भात कित्या काढल्या
ओ एव एवढं
सर्व भात केले काय द्यायचं रे
हॉटेलात काय खातात पैसे दोन दोनशे रुपये देतात
एवढं
देतात ना दोनशे रुपये.
का? इतक्याच भाताक देतात मग दोनशे रुपये दीडशे रुपये.
हा साधाच द्यायचा साधा जेवण आहे
नाही असं काय नाही आपण खरोखर आम्ही खाऊन घेतो नाश्ता केला.
नाश्ता लादा नको काय व्हायचा का तिथं लादाचा काय नाही.
भात काय नाही.
बघ
खाऊन झालो टुनटुन.
अरे मंडळीनो बऱ्यापैकी काम आपला पूर्ण झालेला आणि आता पट्टी मारता तो. त्याच्यानंतर हा काय अरे त्याच्यानंतर काय करता हा त्याच्यानंतर
डायरेक्ट मेन ह्याच्यात घालूचा कनेक्शन करूचा कनेक्शन करायचं आहे.
हम्म. त्याच्यानंतर बोर्ड लावचे, जे मी चुकीचे त्यांका लोकेशन सांगलेलं आहे ते चुकीच्या ठिकाणी ते अवता मारून घेतलेलं आहे, ते जरा काढून दुसऱ्या ठिकाणी परत लावचे. तर हे एक पहिलो फॅन फॉलोवर होतो, त्याच्यानंतर त्याने चित्र दिलं आणि तुम्ही बघले आहेत. आता चित्र मी त्या घरात लायलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मित्र झालो. काय हाडलं किती वर हाडले तवशे पॉवरफुल खूप हाडलं.
हो ते नाही ना बघ कसली
जेवता होता बाबान काढल्या. हम्म
बुड हाडले माझी मेहनत.
हे आणि हे बघ, हे हे काढून टाकायचे,
कापायचं ताड हाड ताड.
तो चिबूड ना जनावरांनी कोणीतरी हे तोंड बिंड लायला असतं खाऊ नको.
कोण खातलो
तासून टाकू होयो. नको नको
मग उघडे चिबूड थंयसर कोण कोण खातलो तुका ते बघित रावले का रात्री तो थंय कोण
कोण खातलो?
बघितलं रोला
गेलो साप बी गेलो असत तर
आता सकाळी पिकलो.
नो असे ना मी बघतो खा पण वयला तास ह्या टाकू माया वयला.
कोण गिल सांगता उचलला टाकून घ्या.
हा हा झाले ते कोणाक नको कोणाक नको
हा माझ्या बिया काढतोय, चल बिया काढतोय मग ये झोप मारते
टाकून दी टाकून दी आणि ते खाऊ नको.
तासू होयो ना वयला.
नाही नाही तासूच तासूच नाही बिये बिया.
ते आम्ही असले खाऊ ना रवलो ना.
ओके खाऊन रवल्यात तर नशीब म्हण.
हा आम्ही रवलो असले पिकलेले खाली
आम्हाला आता जनावरांना त्याचं तोंड बिन लावून गेला कोणतरी कसा कळताला फुटको तो.
नको तर राहन.
मग गोड पदार्थ तो कोणाय खाऊन जातलो.
जोर काय येता ना येर मोठो चाकू जोर काय येता
बॅटरी घ्या आणि एक तो कोण.
आता हे सुकत घालू बाई. कसलो अशी बुडतो एक एक नंबर चिवडो कागदी मरे हो कागदी
काय करू काय आता?
लाईट असा
कागदी. चल
खंय शोधलो?
बिये बरे हो ह्याचे.
बघता बघता संध्याकाळचे पावणे सहा वाजले आणि काम आता आमचा संपलेला फिटिंगचा. त्यानंतर माका जावचा होता कोलगाव, कारण काल जे टायल्स वगैरे आम्ही बघले ते जरा महाग होते, त्यामुळे कोलगाव जाऊन जरा कमी कमी निमित्त जर टायल्स गावतात तर आमका थंयसर घेवंक काय प्रॉब्लेम नाही, म्हणून तडे पण जाऊचा टायल्स बघूच्यासाठी. बघू रात्रीपर्यंत जा नाहीतर उद्या. आबान दिल्यान तेंका तवशे आणि चिबूड घराक नेवच्यासाठी. मंडळी पूर्ण धावपळीच्या ह्याच्यात ना जोक सुद्धा टाइम गावना नाही,
<laughs> जेवून टाइम नाही
कारण पहिल्यांदा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलं, त्याच्यानंतर इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर आता फेसबुकवरती परत मोठो व्हिडिओ टाकलाय.
बोल जेवणाच ना टायमार.
जयतय पण कसा जरा टायमात झालेला बरा असता. आता जोक जरा दहा मिनिटं लेट झाली.
साडेनऊ झाली. हो साडेनऊ झाली.
हो
लक्ष देऊन काम करतोय ना मग त्याच्यावरच लक्ष, तुझं जेवणात लक्षच नाही आधी.
हो जेवणार लक्ष असा सगळा करूचा लागता.
हो आणि जेव हया आधी रे आणि मग बसान करू हया. आधी खावसान करू पोटा आणि मग काय ना आरामात रातभर करू. आधी जेव बाबाचं म्हणणं काय थंड
तुम तुमचा काय म्हणणं? तुमचा म्हणणं काय?
ह्याय काम करू हया, जेवताय काम करू हया, टायमार खावया आणि आराम करू होयो, योय सुधरू होयो.
काय खाता
ह्या काम करू हया माका कसा कळता. ह्या केल्याशिवाय आपला तोंड उघडायचा नाही.
तो बघ ताक काढल्या तो वैलो.
तो इलो कोण.
Thank you.